बघा, शंभर रुपयापासून हे ब्लँकेट आहे. कलर भरपूर आहे. कलर आता एवढे दाखवू शकत नाही.
Plus two in one, front साइडला वेगळा कलर, बॅक साइडला पण वेगळा कलर.
सिंगल बेड आहे ना?
सिंगल बेड अडीचशे रुपये. हे बघा, रिव्हर्सिबल येणार वन प्लस टू.
ओके, मस्त.
हे बघा,
ओके, पूर्ण सेट आहे अख्खा.
पूर्ण सेट. हे बघा,
हम्म
ही पण फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपयाला फक्त.
हो,
ही फक्त आणि फक्त गिफ्टिंग साठी कसा पण वापरा. अडीचशे रुपये ओनली, अडीचशे रुपये.
अरे
डबल बेड, दो दोन पिलो कवर्स एकदम येणार याच्या.
ओके. नमस्कार पुणेकर, तुम्ही डोहर, चादर, ब्लँकेट, बेडशीटच्या शोधात आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मी तुम्हाला घेऊन आलेले तुळशीबागमध्ये जिलब्या मारुती चौकात हे सवाई मसाले ना, त्याच्याबरोबर समोर हे सम्राट एन एक्सच्या लाईनीला भाऊ महाराज बोळ इथे आतमध्ये हे खाऊ गल्ली आहे ना, इथून आतमध्ये थोड शिवानंद निवास सोसायटी याच्या आतमध्ये आपल्याला हे पार्किंग मध्ये हे, हे आरोही कलेक्शन इथे तुम्हाला सर्व प्रकारचे डोहर मिळतात. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुळशीबागमध्ये आलो होतो. आपल्याला एक शॉप पाहायला मिळालं, आरोही कलेक्शन, महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त दोन मिनिटांमध्ये जिलब्या गणपती चौकात भाऊ महाराज बोळ खाऊगल्ली ना, त्याच्या शेजारी शिवानंद सोसायटीमध्ये यांचं शॉप आहे. इथे तुम्हाला आहे ना बेडशीट, ब्लँकेट, डोहर भरपूर मिळतात. इथं डोहर ब्लँकेट आहे ना दोनशे ब्लँकेट आहे ना दोनशे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि ब्लँकेट आहे ना शंभर रुपयापासून ब्लँकेट इथं स्टार्टिंग आहे. भरपूर व्हरायटीज आहे. चला पाहू, त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आणि ॲड्रेस पण दिलेला आहे. चला बघू त्यांच्याकडे काय काय आहे बघितलं. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, आपण आरोही कलेक्शन मधून आता सगळे होलसेल रेटवर आलेला आहे. हे बघा, शंभर मध्ये स्टार्ट होईल सगळं आपल्या ब्लँकेट्स.
हां,
हे बघा, असं येणार शंभरला, ओनली शंभरला.
शंभर रुपयाला.
हे बघा,
किती मोठं आहे बघा, शंभर रुपयाला ब्लँकेट.
हे बघा, मस्त येणार, एकदम छान येणार. याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर असते, पंधरा ते वीस कलर तुम्हाला भेटणार याच्यामधून.
कलर मिळतात
आता अजून आपल्याकडे
बघा, शंभर रुपयापासून हे ब्लँकेट आहे. कलर भरपूर आहे. कलर आता एवढे दाखवू शकत नाही. किती मोठी ब्लँकेट शंभर रुपयापासून इथं दादांच्या इथं.
आता हे पण आपल्याकडे मस्त व्हरायटी आहे. अडीचशे रुपये ओनली, अडीचशे रुपये मध्ये कम्फर्टर आहे. कोण दोहर पण सांगते, कोणी रजाई पण सांगते.
अरे
एकदम मस्त वेगळा, एकदम मस्त येणार. आणि reversible plus two in one, front साइडला वेगळा कलर, बॅक साइडला पण वेगळा कलर.
सिंगल बेड आहे ना?
सिंगल बेड अडीचशे रुपये. हे बघा, मस्त एकदम प्रिंट कॉटन मधून, अल्ट्रा सॉफ्ट कॉटन मधून बिरबीचं कापड एकदम.
ओके, सिंगल बेड अडीचशे रुपये. आणि त्याचं
बॅक साइड पण बघा, प्लस पायपिंग पण आहे. हे बघा,
ओके,
मस्त येणार.
टू इन one आहे.
हे bed टू इन वन
याच्यामधून पन्नास कलर डिझाईन भेटणार.
पन्नास.
हा, पन्नास कलर डिझाईन भेटणार आपल्याकडे.
ओके. हम्म.
अजून थोडी अजून व्हरायटी भारी पाहिजे आपल्याला, ते तीनशे वाला आहे.
हम्म.
हे बघा, एम के मधून मस्त असंच पॅकेट मधून येणार.
हे असे पॅकेटमध्ये मिळतात का?
हे असं येणार, मस्त दाखवतो.
दाखवा ना खोलून.
हे बघा, तीनशे मधून पण आहे.
हे ही तीनशेची व्हरायटीचे
याच्यामधून पण लय कलर डिझाईन भेटणार. हे बिरमीचं कापड येणार ओरिजिनल मस्त, आणि याचा पण बेस्ट क्वालिटी. हे बघा,
बघा, हे तीनशे रुपयाला आहे. ह्याला डोअर पण म्हणतात आणि कम्फर्टेबल पण म्हणतात.
सिंगल बेड आहे.
ओके, सिंगल आहे. हम्म याच्यात कलर मिळतात ना?
हा, कलर एकशे एक कलर येणार.
हा.
अजून आपल्या तीनशे ला, ओनली साडेतीनशे ला व्हीआयपी कंफर्टर
साडेतीनशे रुपये. हम्म.
साडेतीनशे ला डबल बेड घ्या.
साडेतीनशे रुपये डबल बेड.
डबल बेड मोठी साईज मस्त येणार आपल्याकडे.
हो,
Two in one, two in one साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास ला आहे.
ओके.
अजून पण अजून हा याच्या अजून पण कलर भेटणार.
याच्यात कलर मिळतात ना?
याच्या याची चार लेअर असते, चार लेअरचे साडेतीनशे रुपये आहे.
बोला. चारले.
हे आपल्या तीनशे ला आहे. ही पण चार लेअर आहे, पण याचं कापड त्याचं कापड वेगळं वेगळं, जसं कापड आहे तसं प्राइस आहे.
ओके.
ही बघा, ही तीन लेअरचा आहे, ही अडीचशे ला आहे.
हा.
असं असतो आपला.
हम्म.
हे बघा, आता हे आपला दाखवतोय सात लेअर वाला. हे बघा, हे बघा, असं पिशवी येणार सात लेअर वाल्याची.
हा हा. हे tulip. Okay.
Tulip, V I P gold tulip.
हा.
ट्युलिप मधून पण वेगळं वेगळं असते.
ओके.
साडेतीनशे, तीनशे हे आपला वेगळा रेट आहे.
हा.
सात लेअर जाडा येणार आणि किंग साईज हे दाखवतो.
ओके. सात लेअरचे बघा.
सात लेअरचं एकदम मस्त आहे आयटम्स आपल्याकडे. आणि याच्या हे बघा, एकदम जाडा मस्त येणार.
हे डबल बे बेड.
डबल बेडचा आहे. हे बघा, रिव्हिसिबल बघा, तुम्ही फ्रंट बॅक कसा पण यूज करू शकतो. अंतरायलासाठी पण पांढऱ्यासाठी पण यूज करू शकतो. हे बघा, असं मस्त येणार.
हम्म कलर पण आहे आणि डिझाईन. होय, डिझाईन पण बघा तुम्ही डोअर मध्ये आणि सात लेअरचे. आणि याची काय रेंज चालू होती?
हे बेड ही आपल्या पाचशे ला असते, V I P gold.
पाचशे रुपयाला. Okay. हम्म.
हे पण सात आयटमला आहे, सात सात लेअर मधून.
सात लेअर.
हे बघा,
हे डबल बेड हे डोअर. बघा इथं बघा, हे फुलावाले.
मोठी साईज व्हीआयपी गोल्ड मधून डबल टॅग,
हम्म.
मस्त प्रिंट येणार. चेक्स, जॉमेट्री कसं पण पाहिजे तुम्हाला तसं भेटणार.
तुम्ही डबल वेअरचे आहे ना? दाखवा ना पलीकडे पलटून.
हा, हे बघा,
बघा, तुम्ही दोन्हीकडनं यूज करू शकता. ओके.
एकदम छान येणार. Machine wash, hand wash all over आहे. Machine wash, hand wash all over, कसा पण तुम्ही वॉश करते.
आणि याची काय रेंज चालू होती?
हा
याची रेंज काय होते चालू?
हा आपले रेंज अडीचशे मधून स्टार्टच आहे.
आहे.
पंधरा लेअर मधून, पंधरा लेअर मधून, कॅल्विन मधून.
ओके.
ही बघा, श्री
हे कम्प्युटर.
ना पूर्ण तो पण बेडशीट आहे, दोन पिलो कव्हर आहे आणि कंफर्टर पण आहे.
ओके, त्या सेटमध्ये काय काय मिळतं?
हे बघा, ही बेडशीट आहे त्याची, किंग साईज बेडशीट, दोन पिलो कव्हर बेडशीट आणि याचं कंफर्टर ही पण किंग साईज आणि पंधरा लेअरचा आहे.
बघा. ओके
ही पण रिव्हर्सिबल येणार वन प्लस टू. ही बघा
ओके, पूर्ण सेट आहे अख्खा.
पूर्ण सेट. ही बघा,
हम्म हम्म जबरदस्त जाड आहे आणि ते डबल लेअरचं आहे.
हे बघा,
हे बघू शकता, पूर्ण कॉम्बो सेट आहे. बेडशीट पण मिळते याच्यामध्ये.
हे बघा, ही बेडशीट आहे आपल्या इकडे.
हम्म हे बेडशीट आणि हे बघा, इथं उशाचे कवर पण मिळतात.
हे बघा,
त्याच्यामध्ये पूर्ण सेट आहे अख्खा.
हे बघा, फक्त आणि फक्त ही आहे आपल्या पूर्ण सेट चार पीसचा पंधराशे रुपये, ओनली पंधराशे रुपये, पंधरा लेअर.
पंधराशे रुपयाला. आणि कलर मिळतात ना त्याच्यात?
कलर एकशे एक कलर्स आहे. ही बघा, सगळे एकशे एक कलर्स डिझाईन येणार.
ओके,
वीस कलर डिझाईन आपली कॅटलॉग असते. वन प्लस टू ले क्वांटिटी कधी पण या, कधी पण तुम्हाला ले क्वांटिटी मधून भेटणार.
कलरची काय कमी नाही. पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग. ओके,
होलसेल रिटेल कसं पण नाही, आपला एकच रेट वाला आहे. होलसेल मधून पण आणि रिटेल मधून पण एकच रेट आहे आपला.
हम्म हे बेडशीट ना?
क्वांटिटीवर घ्या, होम डिलिव्हरी घ्या, कसं पण तुम्हाला पाहिजे आम्ही देतोय. हे बघा, याच्या किंग साईजची बेडशीट दाखवतो,
हम्म वाव,
नाईन्टी बाय हंड्रेड.
हे बेडशीट आहे बघा.
ले मोठी साईज येणार, ले मोठी साईज येणार, असं येणार पूर्ण मॅचिंग. हे बघा, आपला ही कंफर्टर आहे, ही आपला बेडशीट आहे, असं येणार आणि दोन पिलो कव्हर पण आहे.
हम्म ओके, thank
लहान मुलांचं कंफर्टर आहे दहा लेअर मधून, एकदम मस्त सिंगल बेड मध्ये.
हम्म
हे बघा, हा दहा लेअर, फक्त आणि फक्त दहा लेअर मध्ये आहे.
दहा लेअर. ओके, लहान मुलांचं बेडशीट आहे बघा.
स्पायडरमॅन, टॅडी बेअर, कसं पाहिजे तुम्हाला तसं भेटणार. स्पेस वाला पाहिजे असा. ही बघा,
हे स्पायडरमॅनचे बघा.
ही पण फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपयाला फक्त.
हो,
मस्त येणार क्वालिटी, कापड, त्याची गॅरंटी, कलरची पण गॅरंटी.
कलर मिळतात ना दुसरे?
कलर एकशे एक कलर्स आहे आपल्याकडे. हे बघा, इकडे कलर्स आहे, इथे कलर्स आहे.
एकदा हे लहान मुलांची बेडशीट आहे.
ही बघा, ही कंफर्टर आहे पूर्ण. रजाई पण कोणी सांगते, कोणी दोहर सांगते, पण दोहर थोडा पातळ येणार. पण हे आपला कंफर्टर आहे, रजाई आहे, लहान मुलांची रजाई.
ओके
आणि असं नाही आहे ही ऑल सीझनला तुम्ही युज करू शकते. सगळे कंफर्टर, सगळे आयटम्स आपला ऑल सीझनला तुम्ही युज करू शकतो.
ओके
Machine wash, hand wash all over, गोळे गोळे नाही होते. तुम्ही कसं पण वापरा, त्याची गॅरंटी आहे.
हम्म मस्त जाड आहे, दहा लेअरच आहे.
आता आपल्याकडे बेडशीट मध्ये पण स्टार्टिंग रेट मधून ही फक्त आणि फक्त गिफ्टिंग साठी कसा पण वापरा, अडीचशे रुपये ओनली, अडीचशे रुपये.
अरे
डबल बेड, दो दोन पिलो कवर्स एकदम येणार याच्यामधून.
okay
हे बघा, असं एकदम मस्त येणार. तुम्ही gifting साठी कसं पण द्या, कसं पण वापरा, असं याच्यामधून येणार.
okay
आणि अजून व्हरायटी बघायची आहे तर ही बघा, ही पण आहे फक्त आणि फक्त four seventy five,
four seventy five
four seventy five मधून ग्लोरियस मधून ही पण गिफ्टिंग साठी लेख कस्टमर घेऊन जाते. हे बघा, ही पण आहे आपल्याकडे इलास्टिक फिटेड बेडशीट प्लेजर मधून king size bedsheet, queen size असेल, कोणत्या पण बेडची साईज असेल आपल्याकडे आपण सेट करून देतो. हे बघा, पिलो कव्हर आहे, इलास्टिक फिटेड बेडशीट. तुम्हाला बेडला कसा पण याचा फसकतो आहे, निघतोय असा याच्यामधून काय नाही होणार. हे बघा,
इलेस्टिक ओके
मस्त एकदम फिटिंग वर येणार.
हे
मॅट्रेसचा ऑप्शन पण दिलेलं आहे की तुमचा मॅट्रेस पाच इंच, आठ इंच या दहा इंच, कोणत्या पण मॅट्रेसला फिटिंग होईल, एकदम बेस्ट येणार. आणि ही कापड एकदम मस्त वेगळाच आहे आणि इलास्टिक ही आहे, कापडची इलास्टिक आहे, प्लास्टिकची नाही आहे. प्लास्टिक मधून लूज होते, ही हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल कापडची प्लास्टिक, ही लूज नाही होणार. तुम्ही कसा पण वापरा. याच्यामधून अजून पण आपल्याकडे बेडशीट मधून आहे सेव्हन डी ची बेडशीट आता लॉन्च झालेली आहे. सेव्हन डी ची पण आपल्याकडे आलेली आहे कार्टून प्रिंट मधून पण, आणि एकदम वेगळा मस्त येणार
बेडशीट सेट पूर्ण
बेडशीटच आहे. आणि ही ऑनलाईन मधून कुठे पण याचा रेट दोन हजार अठराशे रुपये असते, आपल्याकडे कितीला आहे ही बघा, फक्त आणि फक्त साडेआठशे रुपये, फक्त आणि फक्त साडेआठशे रुपये.
साडे
हे बघा,
प्रिंटेड बेडशीट.
एकदम सेव्हन डी, थ्री डी नाही आहे, सेव्हन डी आहे आणि शाईन कापड मारणार पूर्ण.
एक मिनिट. हम्म
ही बेड मधून टाकला तो फिसलत नाही, निघते नाहीये. याच्यामधून आपल्याकडे कार्टून प्रिंट मधून पण आहे, एकशे एक व्हरायटी आहे, तो पण मी दाखवतो. हे बघा,
कार्टून प्रिंट.
कार्टून प्रिंट मध्ये पण आपल्याकडे वीस कलर डिझाईन असते वेगळ्या वेगळे, कसं पाहिजे कसं तुम्ही घेऊ शकते. लहान मुला एकदम मस्त आपला फंक्शन कसं पण तुम्ही टाका, मस्त दिसेल,
वाव, काय मस्त आहे कार्टून प्रिंट एक.
एकदम मस्त. ही बेड वर टाकला तो एकदम छान दिसणार. हे बघा,
ओके,
तुम्ही वॉलपेपरला वॉलपेपर टाकला तर वॉल साठी पण तुम्ही करू शकते, एकदम परफेक्ट फिटिंग साठी मस्त एकदम प्रिंट आहे. याचा पिलो कव्हर पण दाखवतो, याचा पिलो कव्हर पण बघा तुम्ही,
याच्यात हो, उलट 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 ते नाही, असं असं करा ना.
टॅनी ट्यून्स आणि एकदम मस्त बॅक साइड असं असतं. कसं असं हे बघा,
हम्म बघा पिलो कवर, ते मॅचिंग आहे बेडशीटला.
पूर्ण असं येणार. त्याची शिलाई पण एकदम मस्त आहे.
बघा हे तर हे अडीचशे रुपयाचे बेडशीट आहे. तुम्हाला गिफ्टिंग पर्पजमुळं याची कलरची व्हरायटीची कमी नाही. बघा हे अडीचशे रुपयाचे, कलर भरपूर आहे. बघा बेडशीटचे त्यांच्याकडे व्हरायटीज आहे, कलरची काही कमी नाही आहे. भरपूर बेडशीटमध्ये कलर आहे. आणि तुम्हाला ते आत्ता फक्त सिंगल दाखवले, तुम्ही शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला कलर डिझाईन भरपूर व्हरायटीचे. हम्म.
आता एक आपल्याकडे गिफ्टिंग साठी बेस्ट आयटम आहे फाय पीस सेट. हे बघा, असं येणार. कुशन्स आहे, दोन कुशन, दोन पिलो कव्हर. हे बघा, ही बेडशीट येणार आणि हे दोन पिलो कव्हर, फाय पीसचा सेट, फाय पीस फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये.
हो, साडेपाचशे,
साडेपाचशे प्लस झीप आहे साडेपाचशे ला, प्लस किंग साईज मध्ये क्विल्टिंग पिलो कव्हर येणार, दोन कुशन पण येणार आणि बेडशीट पण येणार.
साडेपाचशे रुपये.
बेडशीटची क्वालिटी पण एक नंबर आहे. Machine wash, hand wash all over आहे. कोण पण बेडशीटला कलर गेला त्याची आपली गॅरंटी.
ओके. आणि होलसेलर असल्यामुळे भरपूर व्हरायटीज आहे आणि याच्या होम डिलिव्हरीची पण सुविधा आहे.
हे बघा,
स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हे बेडशीट बघा.
एकदम मस्त छान येणार. Quilting ultra soft cotton, ultra soft cotton मध्ये बेडशीट पाहिजे तर ही पण आहे आपल्याकडे. ही बघा, एकदम स्मूथ, आपल्या एकदम मुठ्ठीवर येते असं कापड असते, एकदम थंडा, एकदम मस्त. आता समर येणार, तुम्हाला माहित आहे कसं आहे कसं नाही, त्यासाठी बेस्ट थंड कापड.
वाव,
फक्त आणि फक्त ही पण साडेपाचशे, ultra soft cotton
okay, combo pack आहे साडेपाचशे रुपये.
combo pack. आणि हे बघा, इथे क्विल्टिंग वाली बेडशीट, याच्यामधून आपल्या फ्रिल वाली पिलो कव्हर पाहिजे तो पण भेटणार आणि क्विल्टिंग मधून पाहिजे तर क्विल्टिंग मधून पण भेटणार.
ओके
मार्केट मधून ही आठशे रुपये जोडी खाली पिलो कव्हर आहे, पण मी साडेपाचशे ला तुम्हाला पूर्ण सेट देतोय बेडशीट सोबत पण आहे. पिलोचे आयटम पण एकशे एक आहे, वेगळे वेगळे असते. ट्युलिप्स असते, डॅरो ड्युरोफ्लेक्स आहे, हे बघा आपल्या ड्रीम वर्ल्डचं पण आहे.
ओके,
सगळे एकशे एक व्हरायटी आहे. फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये जोडी, दोन भेटणार साडेपाचशे ला.
जोडी. ओके
रिलायन्स फायबर असते, ही वॉशेबल असते, कसं पण तुम्ही वापरा.
ओके. दादा, तुम्ही दुकानात बेडशीट, Dohar, कम्फर्टलची भरपूर वर्ष व्हरायटी दाखवल्या.
हा
तुमचं शॉपचं नाव आणि तुमचा पत्ता सांगता का?
हा मी सांगतो ना.
हम्म.
आपल्या शॉपचं नाव आहे आरोही कलेक्शन आणि तो आमचा शिवनंदन सोसायटी आहे, भाऊ महाराज बोळ आहे, तिथेच शेजारी खाऊ गल्ली आहे, तिथेच आपल्या रस्ता आहे.
हम्म. हम्म.
तिकडे आपल्या पार्किंग मधून शॉप आहे.
आणि तुमचं होलसेल रिटेल दोन्ही आहे ना?
दोन्ही आहे, होलसेल आणि रिटेल असं काय नाही आहे, जास्त फरक नाही असते रिटेल मधून पण आणि होलसेल मधून पण.
आणि होम डिलिव्हरी मिळते का तुमची?
Home delivery all over India कसं पण आम्ही पाठवू देतोय.
ओके, आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Seven nine double seven five double three one two one.
Thank you. मंडळी, तुम्हाला हे आरोही कलेक्शन या शॉपमधले कोणते डोहर ब्लँकेट आवडले? शंभर रुपयापासून इथं ब्लँकेट मिळतात. भरपूर व्हरायटीचे डोअर तुम्हाला सिंगल बेड अडीचशे रुपयापासून आणि डबल बेड साडेतीनशे रुपयापासून मिळतात. भरपूर व्हरायटीचे. एकदा तुळशीबागला आला तर भाऊ महाराज बोळामध्ये एकदा तुम्ही शॉपला व्हिजिट करा. त्याला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.